नांदेड शहरातील तरोडा नाका भागातील दीपनगर येथे तेहतीस केव्हीच्या वायरचा सकाळी मोठा आवाज झाला व तेथे लावण्यात आलेल्या तार ही खांब्यास चिटकली. त्यामुळे परिसरातील मोठ्या आवाजाने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले. या रस्त्यावर शाळकरी मुलं व विद्यार्थी मोठ्या संख्येने जात असतात. त्यामुळे नेहमीच या रस्त्यावर विजेचा त्रास सहन करावा लागतोय. यापूर्वीही एका बालिकेचे दोन्ही हात विजेच्या धक्क्यामुळे गेले आहेत. या परिसरातील खांबांवरील लटकलेल्या तारा सुरळीत करण्याची मागणी नागरिकांनी केली. वेळोवेळी या परिसरात अशा दुर्घटना घडत असतात. त्यामुळे परिसरात नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरत आहे. महावितरणच्या कर्मचारी आले असता येथील नागरिकांनी त्यांना काम करण्यास मज्जाव करत मोठ्या अधिकाऱ्यांना प्रत्यक्ष पाहणी करण्यासाठी बोलवले व त्वरित उर्वरित कामे करून घेण्याच्या मागणी स्थानिक नागरिकांनी केली.
अ, हा एरिया दीपनगर अ, पूर्णा रोडचा आहे. ह्या एरियावरती तेहतीस के व्ही लाईन सांगवी आणि देगाव फिडर ही लाईन गेलेली आहे. हे जवळपास चाळीस पंचेचाळीस वर्षापासून या लाईनवरती दोन तीन घटना पण झालेल्या आहेत. एका मुलीचे दोन्ही हात गेले, जी आठ वर्षाची मुलगी होती आणि एक बारा वर्षाची मुलगी आहे, तर ती तर जागीच एक्सपायर झालेली आहे. आम्ही अ, पत्रव्यवहार करून एम एस सी बीना वारंवार सांगतो की ही लाईन पो पोल वाकलेले आहेत आणि याच्यावरती लगेच कारवाई करा. तर एम एस सी बीवाले येऊन थातूर मातूर काहीतरी काम करून चाललेत. म्हणजे यामुळं पुढे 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 असे इन्सिडेंट व्हालेत. आज सकाळी वारं वादळाने वरचं इन्सुलेटर आणि ब्रॅकेट खाली उतरलं आणि यामुळे भरपूर मोठे स्फोट झाले. त्यामुळे जे इथून पब्लिक जे काय जाते इथून स- या रोडवरनं, तर स्कूल बस वगैरे हे जाते, तर एकदम सैरा वगैरे झालं की दहशतीचं वातावरण निर्माण सार झाल्यासारखं झालं. तर एम एस सी बीचे सर्व लोक वगैरे आले तिथे, तर आम्ही त्यांना थोडंसं सांगलं की बाबा याच्यावर चांगले ठोस ॲक्शन घ्या, याला अंडरग्राऊंड टाका. आम्ही पहिले पत्रव्यवहार केलेले आहे त्यावर, पण त्यावरती काही ॲक्शन घेतली नाही आहे. तर त्या साहेबांनी आम्हाला आता समजून सांगितलं की आम्हाला एक समज दिला की बाबा आम्ही पुढच्या टाईम गुरुवारी याच्यावरती काही ॲक्शन घेऊन पोल जे वाकलेले वगैरे आहे त्याला स्ट्रेट घेऊन वायर वगैरे याला करू आणि याचे प्रोसेस दोन तीन महिने लागतात याला अंडरग्राऊंडचे पुढे, तर ते करून देऊ असं त्यांच्याकडनं आम्हाला आश्वासन आलं. पण आम्हाला त्यांच्यावर एक तीळ मात्र पण भरोसा नाही आहे. मागच्या टाईमला पण त्यांनी असंच बोलले आणि अजून इन्सिडेंट व्हायला. आम्ही त्यांना तेच म्हणतो की इथं कोणाचा जीव धोक्यात येण्यापर्यंत तुम्ही याच्यावर काही ॲक्शन घेणार आहात की नाही, कारण की पुढे दोन तीन घटना झालेल्या होत्या अशा मागे, तर पुढे होऊ नये यासाठी आम्ही त्यांना म्हणतो की काम प्रॉपर चोख पद्धतीने करा, जेणेकरून मोठा कोणता अपघात होऊ नये.
हां सर.
दीपनगर येथील असा लाईटचा तेहतीस केवीचा विषय आहे. दीपनगर पाटी ते क्षीरसागर यांच्या घरापर्यंत जी मोठी मेन लाईन गेलेली आहे, या लाईनवरती मागे मोठ्या मोठ्या दुर्घटना घडलेल्या आहेत आणि कालही ती वायर इन्स्टिट्यूटर खाली पडून ते वायर खांब्याला चिटकेलेलं आहे. मोठी दुर्घटना होत होती, पण अनर्थ टळलेला आहे. त्याला आमदार साहेबांना याविषयी बोललेलो आहेत. तर आम्हाला हा हा विषय अ, मिटवायचा आहे, तर अंडरग्राऊंड लाईट अंडरग्राऊंड लाईट ही आपल्याला केबल टाकायची आहे. आमदार साहेबांना बोललेलं आहे, पत्रव्यवहार झालेला आहे, लवकरात लवकर याच्यावर कारवाई व्हावी. अधिकारी पण इथं आलेले आहेत. अधिकाऱ्यांनी एस्टिमेट वगैरे करून तात्काळ याच्यावर कारवाई करायची आहे आणि लवकरात लवकर दीपनगर येथील सर्व मंदिर लोकांना हा जी मेन तेहतीस केवीची लाईन आहे ती अ, आपल्याला अंडरग्राऊंड करून देण्यात यावी, ही सर्व नागरिकांच्या वतीने विनंती करण्यात येत आहे. Jai Maharashtra.